भाजी केली उडदाची डाळ व, भाजी केली उडदाची डाळ व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. भाजी केली उडदाची डाळ व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. माझ्या घरचा बाई बाजारात गेला, माझ्या घरचा बाई बाजारात गेला, सारा दिवस निघून गेला घरी नाही आला ग, सारा दिवस निघून गेला घरी नाही आला. मले वाटलं डोलत येते काय व, मले वाटलं डोलत येते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. भाजी केली उडदाची डाळ व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. माझ्या घरचा बाई शाळेत गेला, माझ्या घरचा बाई शाळेत गेला, पाच वाजले तरी बाई घरी नाही आला, पाच वाजले तरी बाई घरी नाही आला. मले वाटलं मास्तर होते काय व, मले वाटलं मास्तर होते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. भाजी केली उडदाची डाळ व, भाजी केली उडदाची डाळ व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. माझ्या घरचा बाई बँकेत गेला, माझ्या घरचा बाई बँकेत गेला, रातचे बारा वाजले तरी घरी नाही आला, रातचे बारा वाजले तरी घरी नाही आला. मले वाटलं मॅनेजर होते काय व, मले वाटलं मॅनेजर ते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. भाजी केली उडदाची डाळ व, भाजी केली उडदाची डाळ व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. माझ्या घरचा बाई भजनाले गेला, माझ्या घरचा बाई भजनाले गेला, सारी रात निघून गेली घरी नाही आला, सारी रात निघून गेली घरी नाही आला. मले वाटलं तुकाराम होते काय व, मले वाटलं तुकाराम होते काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. भाजी केली उडदाची डाळ व, भाजी केली उडदाची डाळ व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. माझ्या घरचा बाई पंढरीले गेला, माझ्या घरचा बाई पंढरीले गेला, एक महिना निघून गेला घरी नाही आला, एक महिना निघून गेला घरी नाही आला. मले वाटलं चंद्रभागेत वाहून गेला काय व, मले वाटलं चंद्रभागेत वाहून गेला काय व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. भाजी केली उडदाची डाळ व, भाजी केली उडदाची डाळ व, अव माय खाऊन तरी पाय व, अव माय खाऊन तरी पाय व. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. मले सून नाही चांगली भेटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो हो हो. दिसायला आहे बाई ती फक्त गोरी पान, दिसायला आहे बाई ती फक्त गोरी पान, तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण, तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण. कशी माझ्या लेकाच्या नशिबी पडली, मले सून नाही चांगली भेटली. कशी माझ्या लेकाच्या नशिबी पडली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो हो हो. तिले सांगायला गेली बाई मी थोडं, अव तिले सांगायला गेली बाई मी थोडं, तिनं केली घरात रडा रड, तिनं केली घरात चालू रडा रड. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मले सून नाही चांगली भेटली. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो हो हो. अव वर्षा काठी माही लाडाची पोरगी येते बाई तिची ननंद. वर्षा काठी माही लाडाची पोरगी येते तिची बाई ननंद, तिला नाही होत बाई कधी आनंद. अव तिले नाही होत बाई कधी आनंद. तिनं माया कधी नाही व लावली, तिनं माया कधी नाही व लावली, मले सून नाही चांगली भेटली. तिनं माया कधी नाही व लावली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो हो हो. अव माय शेजाऱ्या पाजाऱ्याची आहे ते लाडाची राणी. अव बाई शेजाऱ्या पाजाऱ्याची आहे ती लाडाची राणी, तिला घरात पाहुणा चाले ना कोणी, तिला घरात पाहुणा चाले ना कोणी. तिनं माहे नाती गोती व तोडली, मले सून नाही चांगली भेटली. तिनं माही नाती गोती व तोडली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली.
हो हो हो. अहो माय एका जनार्दनी मी काशीला गेली, एका जनार्दनी तिच्या वैतागापायी मी काशीला गेली आणि देवा विश्वनाथाला शरण आली, देवा विश्वनाथाला शरण आली. बोला पंढरीनाथ भगवान की जय. पार्वती पदे हर हर महादेव. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अहो विचार केला एकदा दोनदा, विचार केला म्या एकदा दोनदा. देर भाया विकून आणले मिरची लसूण कांदा, देर भाया विकून आणले मिरची लसूण कांदा. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अहो विचार केला ध्यानी मनी, विचार केला म्या ध्यानी मनी. नंदा विकल्याना बाई चौघी जणी, नंदा विकल्याना बाई चौघी जणी. अन घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माझ्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अहो विचार केला म्या राहून राहून, विचार केला म्या राहून राहून, सासरा विकून आणले ना बाई गहू, सासरा विकून आणले ना बाई गहू. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माया सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माया सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अव विचार केला म्या पोरी सोरी, विचार केला म्या पोरी सोरी, आणि आखिर सासू विकून आली घरी, सासू विकून आली घरी. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माया सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माया सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. हो हो हो. अव विचार केला म्या रातोराती, विचार केला म्या रातोराती, सोबत घेतला माह्या पती, गेली विठ्ठलाच्या भेटी. सोबत घेतला माह्या पती, गेली विठ्ठलाच्या भेटी. पंढरीनाथ भगवान की जय. घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई, घरादाराला भावच नाही व माय, काय सांगू गंगूबाई. माह्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई, माह्या सासूले किंमत नाही व माय, काय सांगू गंगूबाई. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले दोन थेंब, अमृत पिले दोन थेंब, अवघा दिसे ब्रह्मांड, अवघा दिसला ब्रह्मांड, अवघा दिसला ब्रह्मांड. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले एक घोट, अमृत पिले एक घोट, हृदयामध्ये बसले नीट, हृदयामध्ये बसले नीट. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले एक वाटी, अमृत पिले एक वाटी, शिवपिंडीवर बेल पानाची दाटी, शिवपिंडीवर बेल पानाची दाटी. शिवनामाचे अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. अमृत पिले एक प्याला, अमृत पिले एक प्याला, ओम नमः शिवाय मंत्र गाईला, ओम नमः शिवाय मंत्र गाईला. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. रात्रंदिन शिवनाम जपले, रात्रंदिन शिवनाम जपले, रात्रंदिन शिवनाम जपले. जन्म मरण सोडविले, जन्म मरण सोडविले बाई, जन्म मरण सोडविले. शिवनामाचं अमृत पिले बाई ग, शिवनामाचं अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग, निंदकाचा विचार केला मी नाही ग. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे टाकला सडा, मंदिरा पुढे टाकला सडा. रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढं लावली तुळस, मंदिरा पुढं लावली तुळस. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली जाई, मंदिरा पुढे लावली जाई. फुले तोडे रखमाबाई, फुले तोडे रखमाबाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावला मोगरा, मंदिरा पुढे लावला मोगरा. रुक्माबाईच्या वेणीला गजरा, रुक्माबाईच्या वेणीला गजरा, रुक्माबाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे वाजला टाळ, मंदिरा पुढे वाजला टाळ. जनाबाईची भजनाची वेळ, जनाबाईची भजनाची वेळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. एकादशीला पंढरी जाईन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल पाहिन मी. दिंड्या पताका घेऊन हाती, जाऊ पांडुरंगाच्या भेटी. दिंड्या पताका घेऊन हाती, जाऊ पांडुरंगाच्या भेटी. चंद्रभागेच स्नान करीन मी, चंद्रभागेच स्नान करीन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी. तुळशी मंजुळेचा हार ताजा, रुक्मिणीची करू पूजा. तुळशी मंजुळेचा हार ताजा, रुक्मिणीची करू पूजा. पुंडलिकाच दर्शन घेईन मी, पुंडलिकाच दर्शन घेईन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी. रिंगण सोहळ्याला नाच घोडा, ज्ञानोबाच्या पालखीचा पाहू सोहळा. रिंगण सोहळ्याला नाच घोडा, ज्ञानोबाच्या पालखीचा पाहू सोहळा. लाह्या पोह्याचा प्रसाद घेईन मी, लाह्या पोह्याचा प्रसाद घेईन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी. एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला. एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला. पांडुरंगाच्या भजनी रंगीन मी, पांडुरंगाच्या भजनी रंगीन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी, सावळा विठ्ठल डोळ्यानं पाहिन मी.